उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या मदतीतून संतोष देशमुखांच्या घराचे बांधकाम. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते मंगळवारी केले भूमिपूजन. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. नाथाचा नाथ अन- एकनाथ, अनाथाचा नाथ एकनाथ म्हणजेच उपमुख्यमंत्री शिंदे एकनाथ शिंदे यांच्या मदतीने संतोष देशमुखांच्या घराचे बांधकामास सुरुवात झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. श्री नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते मंगळवारी भूमिपूजन करण्यात आले. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर देशमुख कुटुंबियांचे पालकत्व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वीकारले आहे. त्याच्या त्यांच्या मदतीतून देशमुख कुटुंबियांच्या घराची उभारणी अं, उभारणी करणार आहेत. मंगळवारी नारायणगडाचे महंत श्री शिवाजी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन करून घर बांधायला प्रारंभ झाला आहे. देशमुख यांच्या गावातील जुने घर व त्यांच्या पूर्वजांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये बांधले आहे. पडझड झालेल्या या घरातील देशमुख कुटुंबियाचे वास्तव्य होते. घराची परिस्थिती अतिशय बिकट होती. सरपंच संतोष देशमुखांसाठी किंवा सरपंच संतोष देशमुख यांनी समाजासाठी कामे केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, <clears throat> Shri doctor Shrikant Shinde यांच्या पुढाकारातून मंगळवारी देशमुखांच्या नव्या घराच्या बांधकामास सुरुवात झालेली आहे. मंगळवारी मस्साजोग येथे घराजवळ मंगळवारी घे घेतलेल्या बोरला पाणी लागले. नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले आणि बांधकामास सुरुवात झाली. घर उभे करण्यासाठी काही मदत लाग लागेल ती मदत उपमुख्यमंत्री देव उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे करणार आहेत. तर भूमिपूजनाला धनंजय देशमुख, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल जगताप, सचिन मुळक, स्वप्नील गलधर यांच्यासह पदाधिकारी, शिवसैनिक व मस्साजोगचे ग्रामस्थ देखील उपस्थित होते. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एका सरपंच ज्याची हत्या होते त्याच्या कुटुंबासाठी पालकत्व म्हणून अनाथाचा नाथ एकनाथ म्हणजेच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे धावून आले जे आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांनी त्यांच्या परिवारासाठी एक फुल नाही फुलाची पाकळी स्वरूपात का होईना मदत करण्याचे ठरवले आहे आणि ते त्यात तत्परही ठरले आहेत. आता संतोष देशमुख यांच्या घराचा पाया उभारणी चालू आहे आणि त्यांच्या मुलांसाठी एक चांगल्या दर्जाचं घर देखील ते बांधून देणार आहे. तर मंडळी, ही होती सविस्तर माहिती आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Sunil News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला काही अडचणी असतील, तुमच्यावर काही समस्या असतील, त्या जर तुम्ही आम्हाला व्हिडिओद्वारे कळवल्या तर आम्ही त्या सुनील न्यूजवर प्रकाशित करू, जेणेकरून तुमच्या समस्या सोडवण्यास मदत होईल आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ते दूर होतील. तर आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव वीस छप्पन छप्पन तेवीस. या व्हॉट्सअपवर तुम्ही आम्हाला व्हिडिओ शेअर करू शकता, तुमच्या समस्या शेअर करू शकता, जेणेकरून जी काही तुमच्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह होत नसतील किंवा सुनील न्यूजवर प्रकाश केल्यानंतर त्या जरूर त्यावर काहीतरी हल निघेल. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.